नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे. त्या टास्कसाठी बिग बॉसने घरामध्ये किंवा गार्डन एरियामध्ये मोठा सेट उभा केला आहे. बिग बॉसने गार्डन एरियामध्ये बीबी बस स्टेशन उभं केलं आहे आणि सांकेतिक रूपामध्ये एक बस ठेवली आहे. त्या बसमध्ये किंवा त्या सीटवरती बिग बॉस जेव्हा बजर वाजवतील तेव्हा वेळोवेळी सदस्यांनी जाऊन आपली सीट पकडायची आहे. मोजक्या सीट असणार आहे, त्या मोजक्या सीटवरती सदस्यांनी पहिल्यांदा जाऊन बसायचं आणि जो सदस्य सीटवरती बसणार नाही किंवा ज्याला सीट मिळाली नाही तो सदस्य या टास्कमधनं बाहेर होईल असं प्रथमदर्शी वाटत होतं, परंतु असं अजिबात नाही आहे. इथेच मोठा ट्विस्ट असणार आहे मित्रांनो. जो सदस्य सीट पकडणार नाही तो सदस्य थेट तिकीट कलेक्टर किंवा मग त्या बीबी स्टेशनचा इन्चार्ज किंवा मास्टर होणार आहे आणि तोच सदस्य या सगळ्या टास्कची सूत्र हलवणार आहे. बघा इथे कलर्स मराठीने एक निकीचा प्रोमो शेअर केला आहे आणि दुसरा वर्षाताई, त्यानंतर अभिजित आणि अंकिता या दोघांचे दोन प्रोमो शेअर केले आहेत. याच्यामध्ये एकंदरीत असं दिसतं की जो सदस्य त्या सीटवरती बसणार नाही तो सदस्य निर्णय घेऊन एका सदस्याला बाहेर काढणार आहे. म्हणजे तो विचारणार आहे समोरच्या सदस्याला की तू का योग्य नाही किंवा तू योग्य का आहेस असं तो विचारणार आहे. आता हा जो सदस्य आहे जो सीटवरती बसलेला आहे तो सदस्य तिकीट कलेक्टर होणार आहे किंवा तो बॉस होणार आहे तिथला. तो सदस्य समोर बसलेल्या सदस्यांपैकी एका सदस्याला बाद करू शकतो. सगळ्यात मोठा ट्विस्ट या ठिकाणी आलेला आहे. आता इथे घनश्यामला निकी तांबोळी समजवताना दिसते की तुला मी बहुमत देणार आहे, तू पहिल्यांदा त्या जान्हवीला काढायचं, मी सुद्धा थांबणार आहे, मी नंतर त्या अभिजितला काढणार आहे. आता इकडे बघा अंकिता, त्यानंतर ताई, त्यानंतर अभिजित हे लोक प्लॅन तयार करतात की जर समजायचं हा घनश्याम जर राहिला, तो जर स्टेशन कलेक्टर झाला तर याला बसवायचं कसं, कारण तो आपल्या सदस्यांना काढणार आहे प्लॅन करून. त्यामुळे इथे अंकिता सांगते की ताई तुम्ही पाय मुरगळा असं काहीतरी नाटक करून तुम्ही थांबा. म्हणजे जो कोणी इकडे बाहेर थांबणार आहे तो तिकीट कलेक्टर होणार आहे आणि तो समोरच्या बसलेल्या सदस्याला त्या कॅप्टन पदातनं किंवा त्या बसमधनं बाहेर काढणार आहे. बसमध्ये बाहेर म्हणजे कॅप्टनच्या रेसमध्ये तो बाहेर होणार आहे. त्यामुळे अंकिता प्लॅन करते घनश्यामला बसवण्याचं आणि आपण तिथे उभं राहून आपण दुसऱ्या सदस्यांना काढायचं. आता हा अंकिताचा प्लॅन किती यशस्वी होतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण खरंच या कॅप्टन्सी टास्कमध्ये मोठा ट्विस्ट आहे. पहिल्यांदा जाऊन बसायचं आहे आणि ज्याला जागा मिळाली नाही त्याच्याकडे अधिकार असणार आहे की तो समोरच्या टीमच्या किंवा समोर बसलेल्या लोकांना तो कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढेल. म्हणजे बाहेर असं तो डायरेक्ट काढू शकत नाही, तो समोरच्याची मतं ऐकून घेईल, जेव्हा त्याला पटेल तेव्हा मग तो त्याच्यावरती रिॲक्शन ॲक्शन घेईल आणि काढेल किंवा ठेवेल, हे त्याच्यावरती आहे. पण खरंच खूप मोठा ट्विस्ट असणार आहे. जो कोणी बसेल इथे पहिल्यांदा निकी बसणार आणि तिला जे वाटेल तो सदस्य ती काढणारच आहे. बघू आता कोण कोण ते तिकीट कलेक्टर किंवा तो इन्चार्ज वगैरे होतो आणि समोरच्या सदस्याला काढतो. पण हा जो काही टास्क आहे तो जबरदस्त ट्विस्टने भरलेला आहे. आता कोण कॅप्टन होतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणी कॅप्टन व्हावं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.